अं, दोन दिवसापासून जे काही अं, पोलीस स्टेशनच्या बाबतीत तक्रार झाली, सोशल मीडिया आणि काही माध्यमांच्या माध्यमातून ऐकायला मिळते. खरं तर दोन हजार एकवीसला मी संचालकच नव्हतो आणि हे सगळं कर्ज दोन हजार एकवीसच्या पूर्वी काढलेलं आहे. त्यामुळे मी कर्जच घेतलं नाही, त्याच्यामुळे बँकेची कुठेही फसवणूक केलेली नाही. आज बँकेशी संवाद सुरू आहे, किती पैसे भरायचे, काय करायचं आणि त्यातून मार्ग काढायचा. परंतु दरम्यानमध्ये अशी काही अं, पावलं उचलली जातात, त्या अं, वर देखील मी बँकेशी संपर्क साधून बँकेकडनं त्या ठिकाणी मार्ग काढावा अशा भूमिकेत आम्ही आहोत. आज कारखाना गेल्या हंगामात दोन वर्ष बंद होता, तो गेल्या वर्षी सुरू झाला. सात लाख अं, सव्वीस हजार गाळप झालं, त्याचं पंचवीसशे रुपयानं बिल दिलं. तोडणी वाहतूक कामगाराचे पगार थकले होते, ते आज अं, सुरळीत सुरू आहेत. आणि आज पाच लाख सत्तर हजाराचा गाळपाचा टप्पा पार केल्यामुळं खऱ्या अर्थानं कारखाना चांगला चालला आणि जिल्ह्यामध्ये दराची स्पर्धा त्या ठिकाणी लागल्यामुळं हे काही लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडचणी आणण्याचं काम होतं.
कोण अडचणीत आणतंय?
काही लोकांनी तक्रारी अर्ज केले, त्या तक्रारी अर्जावरून लक्षात येतं की याच्या मागे कोण आहे. आणि आपल्या देखील माध्यमातून ह्या जे काही पीडीएफ वाटल्या जातात, काही जणांचे सोशल मीडिया प्रमुख वगैरे यातून करतायत, तर ह्या गोष्टी होऊ नये असे आम्हाला अपेक्षा त्यांच्याकडून.
तुम्ही कर्ज काढलं नाही म्हणतात, पण लोकांनी ज्या उद्देशानं तुम्हाला कर्ज आहे म्हणूनच कारखाना तुमच्या ताब्यात दिलेला आहे.
हो,
कुठं तर तुम्ही असं नाकारताय का कर्ज मी काढलं?
नाही, मुळामध्ये कर्ज नाकारत नाही. मुळात त्या जे सोशल मीडियाच्या किंवा ह्याच्या माध्यमातून येते की कर्ज काढून त्या ठिकाणी फसवणूक केली, तर मी कर्ज काढलेलं नाही, कर्जावरती मी कुठं सही केली नाही, परंतु कर्ज फेडण्याची जबाबदारी ही बाय डिफॉल्ट आली आहे आणि आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहोत. गेल्या हंगामामध्ये साखर त्या ठिकाणी सतरा अठराची जी शिल्लक होती ती साखर त्या ठिकाणी आम्ही विकून तीस कोटी नऊ लाख रुपये भरले कर्जात. त्यामुळे गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख कर्ज कमी केले. ह्या वर्षी देखील आम्ही बँकेच्या संपर्कात आहोत की आम्ही टनामागं दोनशे रुपये तीनशे रुपये काय भरायचे आणि त्या संदर्भात आम्ही भरतोय. मुळामध्ये आज जी काही ऊसाचे उत्पन्न साखर झाली, साखरेतनं मॉलेसेस याच्यातून जे पैसे आहेत त्यातून पहिला हक्क ही शेतकऱ्याचा आहे. शेतकऱ्याचं बिल दिलं पाहिजे, तोडणी वाहतूकदार कामगाराचा पगार आणि मग उर्वरित त्या ठिकाणी बँकेला भरावं. याबाबत आमची बँकेची कॅश फ्लो आणि याच्यावर चर्चा झाली आणि हे सुरू असतानाच हे घडलं. बँकेचं कर्ज ज्या पद्धतीने सभासदांनी हे फेडल या उद्देशानेच त्या ठिकाणी निवडून दिले, परंतु त्याच्यासाठी काही योजना आहेत, ओटीएस आहे, त्याच्यासाठी हे आहे, ह्याच्यावरती चर्चा चालू आहे. गेल्या वर्षभर आम्ही त्या मार्ग काढला. गेल्या वर्षी तीस कोटी नऊ लाख रुपये भरले म्हणूनच रिलीफ मिळाला. ह्या वर्षी देखील आम्ही भरण्याची तयारी आहे. फक्त आज जो काही सरकारनं अचानकरित्या इथेनॉल बंदीचा निर्णय घेतला त्यामुळे अडतीसशे रुपये साखरेचे भाव चौतीसशे रुपयावर आले आणि चारशे रुपयाचा गॅप पडल्यामुळं खऱ्या अर्थ बँकेला जे जास्त पैसे जाणार होते ते कमी जाणार आहेत, त्यामुळे बँकेची आमची चर्चा चालू आहे.
तुमच्यावर जे आरोप केले जातात बँकेनं, त्याच्या संदर्भात अ, शेतकरी सभासदांना तुम्ही काय सूचित केलं?
खरं तर यामध्ये बँकेने चौकशी करावी म्हणून त्या ठिकाणी अर्ज केला आहे. परंतु या निमित्तानं आपल्याला माझ्या माध्यमातून सांगतो सभासदांना की गेल्या वर्षी जे काही थकीत ऊसाचं बिल होतं मागच्या संचालकांनी बुडवलेलं ते दिल्यामुळं आणि गेल्या वर्षी आपण पंचवीसशे रुपये दिले, तोडणी वाहतूक ऊसाचा भाव सगळं दिलं, या वर्षी देखील रेग्युलर चालू आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाण्याचं काही कारण नाही. नियतीनं प्रामाणिकपणे आम्ही काम करतो, यातला एक रुपयाही कुठे गेलेला नाही. जे येतोय ती शेतकरी आणि सभासद, तोडणी वाहतूकदार, कामगार आणि उर्वरित सगळे बँकेला जाते. त्यामुळं कसलीही आपल्याला काळजी नाही. त्यामुळे सभासदांनी बिनधास्तपणे राहावं. ज्या विश्वासाने त्या ठिकाणी निवडून दिले त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, एवढंच आपल्या सगळ्याच्या माध्यमातून मी सभासदांना आवाहन करतो.
कारखान्याची जी तोडणी वाहतूक ॲडव्हान्स एकशे नऊ कोटीचा आपण मागे पण उल्लेख केला होता. अं, जे काही इतर कारखाने आणि अं, सभासदांकडे किंवा वाहतूकदारांकडे ॲडव्हान्स असतील त्याची रिकव्हरी कुठपर्यंत आली, त्यातून आपण बरंचसं कर्ज रिकव्हर करू शकतो.
त्या माध्यमातून बऱ्याच सगळ्या खातेदारांना त्या ठिकाणी कर्जाच्या पैसे असले त्या सगळ्यांना नोटिसा दिल्यात आणि त्या ठिकाणी सगळ्यांकडनं वसुलीसाठी मागणी करतोय. जे वसुलीला रिस्पॉन्ड करत नाहीत त्यांच्यावरती कोर्टामध्ये दावे दाखल करणं असेल, एकशे अडतीस दाखल करणं असेल, कराराच्या बाबतीत हे सगळ्या गोष्टी सुरू आहेत. जवळजवळ साडेनऊशे केसेस आता कोर्टामध्ये सुरू केलेल्या आहेत आणि दोन कोटी तीस लाख रुपये आतापर्यंत वसूल झाला आहे आणि त्या माध्यमातून मागची देणी देखील देण्यास सुरुवात आहे.
तुमचा राजकीय जी घोडदौड चालू आहे त्याला कुठेतरी खीळ घालण्याचा हा प्रकार आहे असं वाटतं.
ज्यावेळेस एखादा योद्धा थांबत नाही किंवा त्याला अडवण्याचं काम होतंय त्यावेळेस त्याला बदनाम केल्याचं काम केलं जातं. आपण आजपर्यंतच्या काळात बघत आलोय. त्यामुळं हे असे षडयंत्रातनं काही होणार नाही, कारण सभासद शेतकरी आणि पंढरपूरकरांचा, मंगळवेढाकरांचा विश्वास त्या ठिकाणी माझ्यावरती आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतो, त्यामुळे सत्याचा विजय नक्की होईल.
साखर उत्पादनातून प्रति क्विंटल मागे आठशे भरायचे हे मान्य पूर्वीच्या संचालकांनी केलं होतं का?
पूर्वी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.